कबनूर येथील सत्यराज मल्टीपर्पज चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं स्वातंत्र्य दिनानिमित्त शैक्षणिक साहित्याचं वाटप. कबनूर येथील सत्यराज मल्टीपर्पज चॅरिटेबल ट्रस्ट यांच्यातर्फे 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त शैक्षणिक साहित्य वाटप कार्यक्रम आयोजित करण्यात आला. यावेळी शेकडो विद्यार्थ्यांना वह्या, पेन, पॅड यासह शालेय साहित्य वाटप करण्यात आलं. यावेळी सुधाकर मणेरे मामा व सदस्य सौ वैशाली कदम यांच्या हस्ते शालेय साहित्याचं वाटप करण्यात आलं. यावेळी संस्थेचे अध्यक्ष अनिकेत लोखंडे, आनंदा धनगर, पंकज धनगर, अजय आडके, विजय भोसले, अमोल खांडेकर, सत्यम खांडेकर, आशिष पाटील, दीपक पाटील, उदय मस्के, संतोष पाटील, राहुल कदम, अक्षय पाटील, विनायक भोसले, रमजान मुजावर, दीपक बिचकर, अमोल सुतार, चंद्रकांत तारळेकर, दादासू कांबळे व संस्थेचे सर्व सभासद सदस्य उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कबनूरहून चंदुलाल फकीर.